निवडून मुश्रीफ साहेब येणार असं म्हणजे त्यांचं कार्य आहे सगळं. इथं कामं त्यांनी भरपूर, मग कुठली काम राखलंच नाही. सर्व कामं म्हणजे पाण्याची सोय असू दे, मंदिर असू देत, सगळे असू दे. आणि यावेळेला काय आता सगळे आमच्या जरा ह्याच्यात होते ते एकत्र सगळे झालेत पुढारी. आणि ते पुढाऱ्यांनी स्वतःहून दररोज आता फिरायला जातात. आणि पूर्वीपेक्षा ह्याला मतदान जास्त मिळेल. नेहमी लक्ष साहेबांचं नेहमी आहे. कुठल्या म्हणजे आता त्यांनी श्रावणबाळ सगळं काढलं. श्रावणबाळमध्ये बरीच काम झाली. लोक मग बाकी लेडीजना डोळ्यांना दिसत नव्हतं, त्यांना चष्मा देणं, हे देणं, असे भरपूर त्यांनी कामं केलेले आहेत. आणि त्यांच्यासारखा माणूस मिळणारच नाही. म्हणजे आतापर्यंत जे निवडून ज्या वेळेला आले त्यांची कामं होतीच म्हणून ते यायला आलेत ना. या मला वाटतं या खेड्यामध्ये म्हणजे कुठं आपल्या कागल तालुक्यामध्ये हसन मुश्रीफसारखा माणूस मिळणार नाही. का म्हणूनच ते निवडून इतक्या वेळेला आले, कारण त्यांची जी बाकीची जी कामं करण्याची जी शैली आहे ती चांगल्या प्रकारे आहे हो.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Live 24 Tas News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.